अंबरनाथमध्ये एका सेवानिवृत्त सरकारी अधिकाऱ्याची तब्बल पंचेचाळीस लाख एकसष्ट हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयाची सायबर फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आला आहे. शेअर बाजारात गुंतवणुकीवर मोठा परतावा मिळवून देण्याचे आमिष दाखवत ही फसवणूक करण्यात आली असून अंबरनाथ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश रामकृष्ण पाटील हे अंबरनाथ पश्चिम येथे राहत असून काही दिवसांपूर्वी त्यांच्याशी सोशल मीडिया आणि मेसेजिंग ॲपद्वारे G eight I C I C I securities group आणि L eight Motilal Oswal stock market learning group या नावाने काही व्यक्तींनी संपर्क साधला. आरोपींनी पाटील यांना आकर्षक परताव्याचे आमिष दाखवत शेअर्स खरेदी करण्यासाठी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. निराली सिंग आणि अनन्या मेहता अशी बनावट नावे वापरून पाटील यांच्याशी संवाद साधण्यात आला. लिंक पाठवून बोगस वेबसाईटच्या माध्यमातून व्यवहार करून पाटील यांच्याकडून पंचेचाळीस लाखांहून अधिक रक्कम टप्प्याटप्प्याने उकळण्यात आली. सुरुवातीला काही खोटे परतावे दाखवून त्यांचा विश्वास संपादन करण्यात आला, मात्र नंतर मोबाईल क्रमांक बंद येऊ लागले आणि व्यवहार थांबले. या प्रकरणी जाणीव होताच पाटील यांनी अंबरनाथ पोलीस ठाण्यात धाव घेतली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायदा कलम सहासष्ट डी अंतर्गत गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. शेअर बाजारातील गुंतवणुकीसाठी अधिकृत व विश्वसनीय मार्गच वापरावेत, तसेच सोशल मीडियावरून आलेल्या लिंकवर विश्वास ठेवू नये असे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे.
इसम नामे प्रकाश रामकृष्ण पाटील, राहणार कोहोज खुंटोली, वय वर्ष साठ वर्ष, यांनी दिलेल्या तक्रारीवरून I T act कलम सहासष्ट डी प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. त्यांचे एक चार बँकेमध्ये खाते होते, कॅनरा bank, bank of Maharashtra, I D F C bank, Kotak Mahindra bank. त्यांना शेअर ट्रेडिंग करण्याची एक आवड होती आणि ते automatic G B G eight I C I C I securities group व L eight Motilal Oswal stock market learning group ह्या दोन अनोळखी व्हॉट्सअप ग्रुपवर जोडले गेले आणि त्या जोड व्हॉट्सअप ग्रुपवर जोडल्या गेल्यामुळं त्यांच्यामध्ये शेअर ट्रेडिंगचे व्यवहार होत गेले आणि त्याप्रमाणे त्यांनी L eight Motilal Oswal stock market learning group ह्यामध्ये आणि G eight I C I C I security group यामध्ये एकूण चव्वेचाळीस लाख सदुसष्ट हजार आठशे पंचावन्न रुपये जमा केलेले आहेत आणि त्यांची ती माझ्या नागरिकांना आव्हान आहे की कोणीही शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली जे जर तुम्हाला लिंक पाठवली समजा किंवा व्हॉट्सअपवर वगैरे काय मेसेज वगैरे आले तर त्या आमिषाला बळी पडू नका आणि कोणी फसून जाऊ नका आणि कोणी गुंतवणूक विनाकारण कोणतीही खात्री केल्याशिवाय गुंतवणूक करू नका.